नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. खांडवी तालुका कर्जत येथील खुनाच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून चोवीस तासाच्या आत ताब्यात. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी शुभम प्रल्हाद साळवे, वय तेवीस वर्षे, राहणार चिंचोली रमजान, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यांचे मयत वडील प्रल्हाद सोनाजी साळवे, राहणार चिंचोली रमजान, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर हे दिनांक बारा अकरा दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय कर्जत येथे कामावर गेल्यानंतर दोन दिवस घरी आले नव्हते. दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी मयत प्रल्हाद साळवे यांचे प्रेत खांडवी शिवार कर्जत येथील इरिगेशनच्या पत्र्याच्या खोलीमध्ये मिळून आले होते. सदर मैतास आरोपी नामे जमली उर्फ संध्या गोरख भोसले व धन्या उर्फ धनंजय रजाकार काळे, दोन्ही राहणार चिंचोली रमजान, तालुका कर्जत यांनी जीवे ठार मारल्याबाबत मिरजगाव पोलीस ठाणे गुरनम दोनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले हीच यापूर्वी अटक करण्यात आलेले असून यावेळी गुन्ह्यातील मुख्य आरोपी गुन्हा केल्यापासून पसार झालेला होता. सदर गुन्हा घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी घटना ठिकाणी भेट देऊन घटना ठिकाणची पाहणी करून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार रमेश गांगर्डे, गणेश लबडे, हृदय घोडके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, भीमराज खरसे, श्याम जाधव, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, बाळासाहेब गुंजाळ, प्रकाश मांडगे, अमोल आजबे, मनोज साखरे, प्रशांत राठोड, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. वरील पथक आरोपीची माहिती काढत असताना सदरचा आरोपी हा कामानिमित्त वेगळ्या ठिकाणी वास्तव्य करत असल्याची माहिती प्राप्त झाली. दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पथकाने श्रीगोंदा परिसरामध्ये सापळा रचून आरोपी नामे धन्या उर्फ धनंजय राजेकर काळे व एकोणीस वर्षे, राहणार रमजान चिंचोली, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी त्याची बहीण आरोपी जमली उर्फ संध्या गोरख भोसले व मयत प्रल्हाद साळवे यांच्या विरुद्ध यांच्यामध्ये विवाहबाह्य संबंध असून त्या दोघांनी मैताकडे पैशाची मागणी केली असता मैताने त्यांना पैसे दिले नाही याचा राग घेऊन त्यांनी मैताचा खून केल्याची कबुली दिली आहे. ताब्यातील आरोपी नामे धन्या उर्फ संजय राजेकर काळे व एकोणीस वर्षे, राहणार रमजान चिंचोली, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास मिरजगाव पोलीस ठाणे गुरनम दोनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे तीन एक तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल गुन्ह्याच्या तपासकामी मिरजगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई माश्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.